आंबेगाव वसाहतीत शिवजयंतीचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. आंबेगाव गावठाण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी झाली. जय भवानी, जय शिवाजीच्या जयघोषाने संपूर्ण शाळा परिसर दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाची सुरुवात शिवरायांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यावेळी शाळेतील चिमुकल्यांनी सादर केलेल्या प्रेरणादायी पोवाड्यांनी कार्यक्रमात रंगत आणली. महाराष्ट्रगीत आणि शिवराज्याभिषेकावर आधारित नृत्यांनी उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. विशेष म्हणजे अनेक विद्यार्थी मावळे तानाजी मालुसरे आणि स्वतः शिवरायांच्या वेशभूषेत अवतरले होते, जे सर्वांच्या आकर्षणाचे केंद्र ठरले. या सोहळ्याला शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीताने या दिमाखदार सोहळ्याची सांगता झाली.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालिली असे ना दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान हे, नाव त्याचं अफजल खान, जिथं जागतं जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झालं, दरबाराचं कौतिक झालं. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटली बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पानारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवा होणार चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ काय म्हणाल्या? शिवबा केवळ आमचे पुत्र नव्हे, तर या अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने जरी आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे, प्रतापगडच्या पायथ्याशी खानाला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, न करीन काही कल्पना युक्तीची, जी जी जी, करीन काही कल्पना युक्तीची, जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी राजाने शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला आणि अशा शामियानात खरडवलं तडुलत आला, खरडवलं तडुलत आला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरा हाजिर रजी जी जी जिरा हाजिर रजी जी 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 जी. खानाला राजाला आलिंगन दिलं आणि खानदा अभिमान मानाला, खानदा अभिमान मानाला. कट्टारीचा वार तण केला, कट्टारीचा वार तण केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुक गेला. खान येडवडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये देवीचा फेकलाला, पोटामध्ये देवीचा फेकलाला. वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. टारा टारा फाडलं पोटाला, टारा टारा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा पुतळा बाहिर आला जी जी जी, बाहिर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन केला कृष्णेचा वध, पावन केला कृष्णेचा वध. लाविली गुलामीची होवट, लाविली गुलामीची होवट. आणि मराठशाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठशाहीचा मांडला थाट जी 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 जी. Thank you.